तर बघा काय बातमी आहे. कंत्राटी शिक्षक भरती डिसेंबरमध्येच आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया. झेडपीच्या सहासष्ट शाळांचा पट दहापेक्षा कमी. जिल्हा परिषदेच्या ज्या शाळांची पटसंख्या दहा किंवा त्यापेक्षा कमी आहे अशा शाळांवर आता प्रत्येकी कंत्राटी शिक्षक नेमला जाणार आहे. सोलापूर जिल्हा परिषदेच्या जवळपास शहाण्णव शाळांचा पट दहापेक्षा कमी असून त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक नेमले जाणार आहेत. पण विधानसभा निवडणूक निवडणुकीनंतर त्याची कारवाई होणार आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील शिक्षक भरतीनंतरही सोलापूर जिल्हा परिषदेच्या शाळेत अजूनही सोळा शिक्षकच्या जागा भरणार आहेत. शाळांना पटसंख्येच्या प्रमाणात शिक्षक नसल्याने जिल्ह्यातील जवळपास पाचशे शाळांमधील पदे सामान्यीकरण अडकली आहेत. आर टीनुसार तीस विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक असा असा नियम आहे, पण त्यानुसार सर्व शाळांमध्ये कारवाई झालेली नाही. या या पार्श्वभूमीवर पूर्वी वीसपेक्षा कमी पटा शाळे शाळांमध्ये सेवानिवृत्त शिक्षक नेमण्याचा निर्णय झाला. या निर्णयात पुन्हा बदल करण्यात आला आणि आता नवीन निर्णयानुसार दहापेक्षा कमी पटाच्या शाळावर डी एड बी एड सुशिक्षित बेरोजगार तरुणांना कंत्राटी पद्धतीने नेमलं जाणार आहे. त्याची नियुक्ती पहिल्यांदा एका वर्षासाठी असणार असून त्यानंतर पुढे संधी द्यायची की नाही याचा निर्णय जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली प्राथमिक शिक्षण अधिकारी घेणार आहेत. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.